आपल्या अभिनयाने आणि कॉमेडी टायमिंगने अभिनेता अंशुमन विचारेने नेहमीच प्रेक्षकांचं मन जिंकले. अनेक नाटकात आणि सिनेमांमध्येही त्याने उत्तम भूमिका साकारल्यात. तो सोशल मीडियावर सुद्धा खूप ऍक्टिव्ह असतो. अंशुमन आणि त्याची बायको नेहमीच सोशल मीडियावर काही ना काही गमतीशीर व्हिडिओ बनवून शेअर करत असतात. अशातच नुकताच त्याची पत्नी पल्लवी हिने एक व्हिडिओ शेअर केलाय. एका दुकानात अंशुमनला मिळालेल्या वाईट वागणुकीविषयी त्याच्या पत्नीने या व्हिडिओद्वारे भाष्य केलंय.
सुपरबाय म्हणून शॉप आहे. हा इथे मॅनेजर आहे, हा पिंक टी शर्टवाला. आणि याचा इन्स्टाचा रील बघून, हा बघा हाच तो, याचा इन्स्टाचा रील बघून आम्ही इथे आलो या सुपरबायच्या शॉपमध्ये. एक ब्रँडेड शूज आणि ठाण्यामध्ये आणि खूप स्वस्त आणि सेवन्टी पर्सेंट डिस्काउंट वगैरे असं काही नाही आहे इथे, सेवन्टी पर्सेंट वगैरे डिस्काउंट. आणि अ, अत्यंत वाईट ट्रीटमेंट. इकडे काम करणारी ही मुलं जी आहेत ही अजिबात ह्यांना काही सेन्स नाही बोलण्याचा. आणि ह्याने ह्याला खालून वेअरहाऊसमधून शूज आणून अ, द्यावे लागले म्हणून हा अंशूला अत्यंत वाईट पद्धतीने हा बोलला की पहिलं तुम्हाला सांगता नाही का येत, खालून आणावे लागले ना मला. त्यावर मी त्याला सुनावलं की तुझं काम आहे ना, खालून आणलंस तर काम केलंस ना, सर्व्हिस सेक्टरमध्येस ना तू काम केलंयस तर त्याच्यामध्ये तुला इतका त्रास होण्यासारखं काही नाहीये. हा बघा हा, पण घेतले नाही म्हणून त्याला त्रास झाला. अजिबात इथे जाऊ नका, फालतू ट्रीटमेंट आहे. त्यामुळे दोन पैसे जास्त देऊन ब्रँडेड शॉपमध्ये गेलेलं परवडेल मला.
येस.
पण अं, अशी जर ट्रीटमेंट देत असतील कस्टमर्सला तर मग अं, इथे जाण्यात काही पॉइंट नाहीये आणि काही स्वस्त बिस्त नाहीये, महागच आहे. म्हणजे अं, पाच हजार आणि सहा हजारापासूनच त्यांचे शूजचे रेट स्टार्ट होत आहेत.
अंशुमन प्रमाणेच तुम्हाला सुद्धा कधी असा अनुभव आलाय का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi.